नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील एक नावाजलेले असे ज्येष्ठ दिवंगत अभिनेते म्हणजे रमेश भाटकर. रमेश भाटकर यांचे चित्रपट आणि मालिका आजही तेवढेच प्रेमाने आणि आपुलकीने पाहिले जातात. त्यांचा जन्म 3 ऑगस्ट 1949 रोजी कोल्हापूर येथे झाला आहे. ज्येष्ठ गायक, संगीतकार स्नेहल भाटकर यांचे ते सुपुत्र आहेत. रमेश भाटकर यांनी 30 वर्षापेक्षा जास्त काळ दूरदर्शन मालिका, रंगभूमी आणि चित्रपट अशा विविध क्षेत्रात विविधांगी भूमिका साकारल्या होत्या. रमेश भाटकर त्यांच्या कॉलेजच्या सुरुवातीच्या काळात एक चॅम्पियन जलतरणपटू होते, तसेच खो खो प्लेयर देखील होते. रमेश भाटकर यांना अविनाश भाटकर आणि स्नेहलता भाटकर अशी दोन बहीण भावंडे आहेत. रमेश भाटकर हे माहेरची साडी या चित्रपटामधूनच घराघरात जाऊन पोहोचले. चांदोबा भागलास काय हा त्यांचा पहिला मराठी चित्रपट होता. यानंतर त्यांनी लेक चालली सासरला, सवत माझी लाडकी, अष्टविनायक यासारख्या अनेक चित्रपटात वेगवेगळ्या भूमिका साकारल्या होत्या. त्यांनी जवळपास 100 चित्रपटांपेक्षा अधिक चित्रपटांमध्ये काम केले होते. त्यांनी मराठीसह हिंदी चित्रपटात देखील काम केले आहे. तसेच दूरदर्शनवरील दामिनी आणि झी मराठी वाहिनीवरील कमांडर या त्यांच्या गाजलेल्या मालिका होत्या. तसेच तू तिथे मी, माझे पती सौभाग्यवती या दोन मालिकांमध्ये देखील त्यांनी अभिनय साकारला आहे. त्यांनी नाटकात देखील आपला अभिनयाचा ठसा उमटवला आहे. अशा या सर्व गुण संपन्न अभिनेत्या यांचे 4 फेब्रुवारी 2019 रोजी वयाच्या 69व्या वर्षी प्राणज्योत मावळली. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले. तर मंडळी, अशा या थोर व्यक्तींच्या पत्नी नेमकी कोण आहे तुम्हास ठाऊक आहे का? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. रमेश भाटकर यांच्या पत्नीचे नाव मृदुला भाटकर असून त्या हायकोर्टाच्या न्यायाधीश आहेत. मृदुला भाटकर यांनी 1982मध्ये वकिलीची सनद घेतल्यावर पुण्यात सिव्हिल आणि क्रिमिनल केसेसच्या माध्यमातून वकिलीचा श्री गणेशा केला. 1993मध्ये त्यांनी मुंबई सेशन्स कोर्टाच्या न्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. रमेश भाटकर आणि मृदुला भाटकर यांना हर्षवर्धन भाटकर नावाचा एकुलता एक मुलगा देखील आहे. त्याच्या पत्नीचे नाव सुप्रिया भाटकर असं आहे. तर मंडळी, कशी वाटली भाटकर परिवाराची संपूर्ण माहिती आणि रमेश भाटकर सर यांचा कुठला चित्रपट व मालिका तुम्हाला आजही तितकीच आवडते, नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.